नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली पाचशे पंचवीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पस्तीस रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी अवकालेली बाराशे क्विंटल, जास्तीत दर सहा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल जाते चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे या ठिकाणी अवकालेले पाचशे क्विंटल, जास्तीत दर सहा हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये क्विंटल जाते चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे यवतमाळ या ठिकाणी अवकालेले सहा क्विंटल, जास्तीत दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल जाते काबुली हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मंगळूर पीर या ठिकाणी अवकालेले तीनशे एकोणसाठ क्विंटल, जास्तीत दर सहा हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल जात.